अरे अरे, तो बघ चंपक चाललाय कसा गॉगल घालून.
का मला का. मी आहे चंपक दादा, मान माझी राजा, काम कशाला करायचं, करा भाऊ मजा. <laughs> मी आहे चंपक दादा.
काय रे चंपक, एवढ्या स्टाईल मध्ये कुठे चालला आहेस?
मी आहे चंपा, जिकडे माझं मन म्हणेल तिकडे मी फिरत असतो.
अरे पण आपल्या जंगलामध्ये खूप थंडी पडणार आहे आता. काही खाण्यापिण्याची सोय केली आहेस की नाही?
अरे हेट, अरे अण्णा आपल्याकडे चालून येत असताना मला खाण्यापिण्याची सोय करायची काय गरज? मी आहे चंपक दादा, मान माझी राजा, काम कशाला करायचं, करा भाऊ मजा.
एवढं बोलून चंपक गाढव तिथून निघून जातो.
थोडं पुढे गेल्यावर चंपकला त्याची मैत्रीण चीनू बकरी भेटते.
अरे चंपक दादा, तू इथे? तू तुझ्या अन्नासाठी, तुझ्या खाण्यापिण्यासाठी काहीच तयारी करत नाहीयेस का तू? जंगलातील सर्व प्राणी चर्चा करत होते की या वर्षी बहुतेक बर्फही पडणार आहे आपल्या जंगलामध्ये, तेव्हा तू तुझं अन्न, गवत सगळं काही गोळा करून ठेव.
ग चीनू बकरी, तू किती टेन्शन घेतेस? एवढं टेन्शन तब्येतीला बरं नाही बरं का. अगं किती पण थंडी किंवा बर्फ पडला तरी मी कुठूनही गवत गोळा करू शकतो, माझ्या अन्नाची सोय करू शकतो.
बर्फ पडला की सगळं काही गवत बर्फाखाली झाकलं जाईल, मग तुला काहीच खायला मिळणार नाही. आताच गवत, अन्न गोळा करून ठेव, नंतर उपाशी राहण्याची पाळी तुझ्यावर येईल. वेळेवर केलेली तयारीच तुला वाचवेल चंपक दादा.
अगं चीनू बकरी, काय हे तू किती काळजी करतेस? काम वगैरे माझ्यासाठी नाही, मी फक्त मजाच करतो. थंडी आली तरीही थंडीच्याही नाकावर टिचून गवत आणून दाखवेन.
चंपक दादा, तुझी ही मस्करी तुला उद्या रडवेल. चंपक दादा, थंडी खूप दिवस चालणार आहे आणि तुला खाणं पिणं, गवत वगैरे मिळणं खूप अवघड होईल. तेव्हा तुझी स्टाईल तुझं पोट नाही भरू शकणार.
अगं चिनू बकरी, कायम तू घाबरवत असतेस मला. अगं जंगलामध्ये सगळीकडे गवतच गवत आहे ग, उलट थंडी पडणार आहे मस्त. तूही थंडीची मजा घ्यायला शिक जरा माझ्यासारखी.
चंपक दादा, तू आज मेहनत आणि कष्ट जर केलेस तर भविष्यात तुला रडण्याची पाळी येणार नाही. तुझं भविष्य उज्ज्वल होईल. अन्न पाण्यासाठी तुला वणवण करावी लागणार नाही. आपलं शहाणपण ह्याच्यातच आहे की वेळेवर तयारी व्हायला हवी. चंपक दादा, मला भीती आहे की तू उद्या कोणत्या मोठ्या संकटात सापडू नये.
मी काय कुठूनही माझी सोय करेन. मी आहे चंपक दादा, मान माझी राजा, काम कशाला करायचं, करा भाऊ मजा.
असं गाणं गुणगुणत मजेत गाढव तिथून निघून जातो. पुढे गाढवाला हरिण भेटते. बघ दादा, यावर्षी आपल्या जंगलामध्ये बर्फ पडणार आहे. तू काही तुझ्या खाण्यापिण्याची सोय केली आहेस की नाही? मी तर माझ्या खाण्यापिण्याची सोय सगळी केलेली आहे.
काय ग हरिणताई, तुझाही तोच सूर. काय एवढे टेन्शन घेताय थंडीचं तेच मला कळत नाही. सर्वजण अन्न शोधण्याच्याच मागे लागले आहेत. अगं सर्वजण आयुष्याचा आनंद घ्यायचा सोडून फक्त टेन्शनच घेत आहेत.
ए चंपक दादा, तुला का नाही कळत? थंडी ही खेळ नाही, भूक ही खूप मोठी शिक्षा आहे.
अरे तुम्ही सगळे एकसारखेच बोलत आहात, मला तर ह्याच्यात काही धोका वाटत नाही.
अरे गाढवा, तुला तुझी मजा उद्या भारी पडेल. तुझा निष्काळजीपणा तुला रडवेल.
हा, तू पण भविष्यवाणी करायला लागलीस. अगं थंडी जरी आली तर काय गवत उगवायचं थांबणार आहे का? गवत आणखीन उगेल आणि आणखीन गवत मला मिळेल.
बकरी आणि हरीणच्या बोलण्याचा परिणाम गाढवावर काहीच झाला नाही. तो त्याच्या मस्तीत आणि मजेत गुंग होता. इकडे जंगलामध्ये सर्व प्राण्यांमध्ये एकच चर्चा होती की या वर्षीची थंडी खूप कडाक्याची असणार आहे, कदाचित बर्फही पडणार आहे. त्यामुळे जेवढ्यात लवकर होईल, जेवढं जास्तीत जास्त अन्न गोळा करता येईल तेवढं करावं, नाही तर आपल्याला खूप दिवस उपाशीच राहावं लागेल. हो, बरोबर आहे तुझं. एकदा का कडाक्याची थंडी पडली आणि बर्फ पडायला लागला तर घरातून बाहेर पडणंही मुश्किल होईल. मी तर जेवढे जमेल तेवढी फळं, गवत सर्व काही गोळा करून ठेवतोय.
काय काय तुम्ही तर एखाद्या भिकारी कामगारासारखे दिसतायत.
हे चंपक गाढव, हा काय मस्करीचा विषय आहे का? उद्या तुला भूक लागली की तुला हसू नाही येणार, तुला रडू येईल, तेव्हा तुला कळेल. आम्ही खूप कष्टाने अन्न गोळा करत आहोत, कारण आम्हाला उद्या सुरक्षित राहायचं आहे.
काय तुम्ही मला नेहमी घाबरवतच असतात. अरे सगळीकडे गवतच गवत आहे, मला गवताची काही कमी राहणार नाही.
आज आम्ही जंगलातील सगळे प्राणी मेहनत करत आहोत, जेणेकरून उद्या आम्हाला कोणतेही खाण्यापिण्याची अडचण येऊ नये.
अरे माकड दादा, तू पण तोच उपदेश देतोयस. मी तर म्हणतो खूप जास्त विचार करणे हाच मोठा आजार आहे जो तुम्हाला झालाय.
गाढवाने त्यांच्या बोलण्याची खिल्ली उडवली आणि त्या सर्वांवर तो हसू लागला.
मी आहे चंपक दादा, मान माझी राजा, काम कशाला करायचं, करा भाऊ मजा. <laughs>
अचानक सगळीकडे थंड वारा वाहू लागला आणि पाऊस पडल्यासारखा बर्फ पडू लागला.
शेवटी जंगलातील
प्राण्यांना जी भीती होती तेच घडलं. बर्फाचा वर्षाव होऊ लागला. कडाक्याची थंडी वाढू लागली.
हत्ती म्हणाला, बघा, अरे बर्फ पडायला लागलाय, चला, ज्यांनी तयारी नाही केली तो नक्की फसणार. हो हो, आता आपण घराच्या बाहेर लवकर पडू शकत नाही. चला चला, आपापल्या घरी चला. बाहेर राहणं म्हणजे खूप जोखमीचं काम होऊ शकतं.
अरे गाढवा, तुझी आजची ही मौज मजा उद्या चिंतेचं कारण बनेल.
नाहीतर हा बर्फ वर्षाव तुझ्या भुकेचं कारण बनेल.
अरे तुम्ही सगळे घरी काय चाललेत? या बर्फ वर्षावाचा आनंद घ्या. मी कसा घेतोय बघा, किती छान वाटते. मी आहे चंपक दादा, मान माझी राजा, काम कशाला करायचं, करा भाऊ मजा.
कडाक्याची थंडी आणि बर्फवर्षाव यामुळे जंगलातील वातावरण गंभीर झाले. जंगलातील सर्व प्राणी आपापल्या घरात सुरक्षित होते अन्नासहित, पण गाढवाकडे खाण्यासाठी काही शिल्लक नव्हते आणि सगळीकडे बर्फ पडल्यामुळे ही बर्फाने झाकले गेले होते.
गवत.
त्यामुळे गाढवाला खाण्यासाठी काही शिल्लक नव्हते.
बर्फ पडत असल्यामुळे या गॉगल मधून तर मला काहीच दिसत नाहीये. काढून टाकतो या गॉगललाच.
चंपक गाढवाने तो गॉगल शेवटी काढून टाकला.
गाढवाला गवतही खाता येईना किंवा गवत घेऊन घरी येता येईना. गाढवाची मौज मजा आणि गाढवाचं हसू हळूहळू कमी होत चाललं होतं.
अरे देवा, हा बर्फ पडणे कधी थांबणार? मला तर खूप भूक लागली. पोटामध्ये एक अन्नाचा कणही नाही.
भूक लागल्यामुळे गाढव सगळीकडे अन्न शोधू लागला.
हो, काय थंडी आहे रे बाबा.
कुठेतरी गवत सापडतील अशा आशेने तो फिरू लागला.
आहाहाहा. अरे चंपक गाढव, यासाठीच आम्ही तुला सांगत होतो की आधीच तुझ्या खाण्यापिण्याची सोय करून घे. बर्फ खूप पडणार आहे यावर्षी जंगलामध्ये, तो लवकर थांबणार नाही. आता बघ तुझी स्वतःची अवस्था.
बरोबर आहे महाराज, चुकलं माझं.
गाढवाला स्वतःचं घर तर होतं, पण खाण्यापिण्याचं काय?
हो, काय थंडी आहे रे बाबा.
बरेच दिवस असेच उलटून गेले.
आहाहाहा.
बर्फ वर्षाव काही थांबला नाही.
हो, काय थंडी आहे रे बाबा.
अरे रे रे, खूप भूक लागले, पोटात अन्नाचा कण नाही.
आहाहाहा.
मला तर असं वाटतंय की आता चक्करच येणार आहे.
आणि खरोखरच चंपक गाढवाला भुकेने चक्कर आली आणि तो चक्कर येऊन खाली पडला. गाढवाला चक्कर आलेली तिच्या मैत्रीण चीनू बकरीने पाहिले.
टीनू बकरी धावतच येऊन म्हणते, अरे चंपक दादा, चंपक दादा, काय झालंय तुला?
मग हा गोंधळ पाहून जंगलातील इतरही प्राणी पळत येतात.
काय झाले गाढवा? अरे काय झाले तुला?
गाढव, काय झाले तुला?
मग सर्व प्राण्यांनी मिळून गाढवाला त्याच्या घरात नेले.
शुद्धीवर आल्यावर जंगलातील इतर प्राण्यांनी त्याला पाणी पाजलं आणि जेवायला दिलं.
मी तुमचं बोलणं कधी मनावर घेतले नाही, पण मला कळले माझी चूक. आता मी कष्ट करणार आणि कोणताही ऋतू आल्यावर त्याची आधीच तयारी करणार. मी आहे चंपक दादा, मान माझी राजा. काम करा भाऊ, काम करा, तेव्हाच येईल मजा, येईल मजा.
हो हो, तेव्हा. चंपक गाढवाचं या गाण्याचं नवीन व्हर्जन ऐकून प्राण्यांना खूप हसायला आलं आणि त्यांना आनंदही झाला.
काय मग मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या बालचमू या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.